रामटेक विधानसभा क्षेत्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अनेक वर्षांपासून कार्यरत कट्टर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना डावलून विशाल बरबटे नामक उमेदवाराला आयती उमेदवारी दिल्याने उबाठाचे रामटेक विधानसभा क्षेत्रातील जवळपास नव्वद टक्के पदाधिकारी व कार्यकर्ते नाराज झाल्याचं चित्र आहे. एवढंच नाही तर लोकांनीही बरबटेपुढे नापसंतीचा फलक उभा केला असल्याचं त्यांच्याच प्रचार सभेदरम्यान दिसून येत आहे. परिणामस्वरूप निव्वळ पैशांच्या भरोश्यावरती निवडणूक जिंकल्या जात नसते हे बरबटेंच्या सध्याच्या स्थितीवरून दिसून येत आहे. बरबटेंचे थंडावलेल्या स्वरूपातील प्रचार दौरे पाहता ते फक्त एक उमेदवार म्हणून निवडणुकीची औपचारिकता पार पाडत असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यांना रामटेक विधानसभेची उमेदवारी दिल्याने येथे महाविकास आघाडीचा फज्जा उडालेला असून आघाडीचे भवितव्य धोक्यात दिसून येत आहेत. आता नुसत्या पैशांच्या भरोश्यावरती निवडणुकीची लढाई झाली कठीण. आयत्या उमेदवाराला उबाठा पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह लोकांची नापसंती आणि उबाठा, शिवसेना अशा तीन पक्षाची युती असली तरी यातील काँग्रेस पक्षातील तीन उमेदवारांनी बंडखोरी करून अपक्ष लढत उभारल्याने काँग्रेसच्या मतदारांची मते त्या तिघांकडेच वळले यात शंका नाही. दुसरे म्हणजे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार नसलागत आहे. कन्हान येथील सक्षम नेतृत्व असलेल्या त्या नेत्याला उबाठाने उमेदवारी न दिल्याने त्या नेत्याच्या पाठीमागे असलेले नाराज पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार बरबटेंना मुळीच मतदान करणार नाहीत अशी लोकातच चर्चा आहे. तेव्हा एकंदरीत उबाठाच्या उमेदवाराचा निवडणुकीत दणकून पराभव होईल व पक्षाच्या वरिष्ठांना बरबटेंना उमेदवारी दिल्याचा मोठा पश्चाताप होईल असेच चित्र सध्या दिसून येत आहे.